चाकण तळेगाव चौकातील अतिक्रमणे जमीनदोस्त. आज पुणे नाशिक महामार्गावरील चाकण तळेगाव चौकातील अतिक्रमणे मोठ्या पोलीस बंदोबस्तात व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जमीनदोस्त करण्यात आली आहे. दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी चाकणमधील ट्रॅफिक समस्येवर अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्याशी मीटिंग घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे जिल्हाधिकारी, तहसीलदार यांनी चाकण चौकातील अतिक्रमणे केलेले पथारीवाले, छोटे मोठे दुकानदार, टपरीवाले यांच्यावर कारवाईचा मोठा बडगा कालपासून उगारलाय. आज देखील चाकण तळेगाव चौकातील महामार्गालगत असलेली अतिक्रमणे जमीनदोस्त जेसीबीच्या सहाय्याने करण्यात आली. यावेळी खेडच्या तहसीलदार, चाकण नगर परिषदेचे अधिकारी, पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे अप्पर पोलीस निरीक्षक व चाकण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. मात्र प्रशासनाने केलेल्या या कारवाईमुळे चाकणमधील ट्रॅफिक समस्या कायमची सुटणार का? चाकणमधील कमी पडत चाललेले अरुंद रस्ते मोठे होणार का, हेच पाहावे लागेल. प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Chakan, Pune.